एक दोन वर्ष लग्न झाल्यानंतरसुद्धा जेव्हा मूलबाळ होत नाही तेव्हा ते तपासण्या करणं चालू करतात की मूलबाळ न होण्यासाठी सर्वात कॉमन डिसीज असेल तो आहे टेस्टिक्युलर व्हेरिकोसिल. स्पर्मॅटोजेनेसिस जे प्रक्रिया असते, जी आपल्या रक्तातून त्यांना घटक पाहिजे, सगळे हार्मोन्स पाहिजेत, तर ती प्रक्रिया कुठेतरी मंदावते आणि ती प्रक्रिया मंदावली की आपण जर वीर्य चेक केलं तर आपल्यामध्ये ऑलिगोस्पर्मिया किंवा ॲझोस्पर्मिया म्हणजे शुक्रजंतू अजिबात नसते, त्याला आम्ही ॲझोस्पर्मिया म्हणतो आणि कमी असले तर त्याला आम्ही ऑलिगोस्पर्मिया म्हणतो. जर लग्नानंतर एक दोन वर्षानंतर तुम्हाला मूलबाळ होत नसेल तर सर्वात प्रथम सिमेन एक्झामिनेशन करा, नंतर यू एस जी करा, नंतर हार्मोनल टेस्ट करावं लागतात जसं की सेरम टेस्टोस्टेरॉन. ह्या टेस्ट करून जर आपण इनफर्टिलिटीचं पूर्ण ॲनालिसिस जर केलं तर आपल्याला ताबडतोब समजेल की आपल्यामध्ये काय दोष आहे, कुठं दोष आहे आणि आपण कुठं त्याला आपण चांगलं चांगलं ट्रीटमेंट देऊ शकतो. धन्यवाद मित्रांनो.